कॉलेजला ॲडमिशन घेणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे. ज्या विद्यार्थ्यांनी कॉलेजला ॲडमिशन घेतले असेल किंवा ज्यांची आता प्रोसेस सुरू आहे, त्या सर्व विद्यार्थ्यांसाठी तुम्ही जर तुमचं कास्ट व्हॅलिडिटी सर्टिफिकेट म्हणजे जात वैधता प्रमाणपत्र जर तुम्ही सादर केलं नसेल, तर तुम्हाला आता मुदतवाढ देण्यात आलेली आहे. तब्बल 6 महिन्याचा कालावधी तुम्हाला आता मिळणार आहे. त्यामुळे ही रील, हा व्हिडिओ तुम्ही तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत अवश्य शेअर करा. आणि याची जर तुम्हाला संपूर्ण डिटेल्स माहिती वगैरे पाहिजे असेल, याचा GR वगैरे जर तुम्हाला बघायचं असेल, तर Sahyadri net cafe च्या यूट्यूब चॅनलवरती जा, तिथे मी पूर्ण व्हिडिओ अपलोड केलेला आहे. सन 2025-26 या शैक्षणिक वर्षासाठी अभियांत्रिकी, वैद्यकीय व इतर व्यावसायिक अभ्यासक्रमांमधील शैक्षणिक संस्थांमधील प्रवेशासाठी जात वैधता प्रमाणपत्र सादर करण्यासाठी तुम्हाला तब्बल 6 महिन्यांची मुदतवाढ देण्यात आलेली आहे. यानुसार जर तुम्ही मेडिकल किंवा इंजिनिअरिंगसाठी प्रवेश घेत असाल किंवा तुम्ही तुमचं ॲडमिशन कन्फर्म केलेलं असेल, तर तुम्हाला आता जवळपास 6 महिने मिळतील. कशासाठी? तर तुम्हाला तुमचं कास्ट व्हॅलिडिटी म्हणजे जात वैधता प्रमाणपत्र सादर करण्यासाठी. यामध्ये बघा काय दिलेले आहे, तर जे विद्यार्थ्यांना नव्याने कुणबी किंवा कुणबी मराठा किंवा मराठा कुणबी जातीचे म्हणजेच इतर मागास वर्ग प्रवर्गाचे म्हणजे OBC जात प्रमाणपत्र प्राप्त झालेले आहे, त्या सर्व विद्यार्थ्यांसाठी तुमच्या शिक्षणामध्ये कुठलाही खंड पडू नये किंवा मग तुम्हाला ॲडमिशन घेता वेळेस तुम्ही जे ॲडमिशन कन्फर्म केलेले आहे, तर यानंतर तुम्हाला आता जात प्रमाणपत्र सादर करण्यासाठी 6 महिने कालावधी दिलेला आहे. यामध्ये जर तुम्ही वेळेत जर तुमचं जात वैधता प्रमाणपत्र म्हणजे कास्ट व्हॅलिडिटी जर तुम्ही सर्टिफिकेट या ठिकाणी सादर केले नाही, तर तुमच्यावरती कारवाई होऊ शकते किंवा मग तुमचा प्रवेश इथे रद्द होऊ शकतो. त्यामुळे हा व्हिडिओ आठवणीने तुमच्या कॉलेजच्या सर्व मित्रमैत्रिणींसोबत अवश्य शेअर करा आणि त्यांच्यापर्यंत ही माहिती आठवणीने पोहोचवा की तुम्ही आता 6 महिन्याच्या आत तुमचं जे कास्ट व्हॅलिडिटी सर्टिफिकेट आहे ते तुम्हाला सादर करावं लागणार आहे. Okay, thank you.